आज मी कारवारी पद्धतीची मुळकं म्हणतात ती करणार आहे. त्याला उंबर असंही म्हणतात. आणि हा प्रकार आहे केळ्याचा.
हं.
जास्त पिकलेली केळी
हो.
ह्याला लागतात.
हं.
ही मी 4 केळी घेतलेली आहे आणि त्याला कुस्करून अशी ठेवलं आहे.
हं. हां.
हे दोन वाटी रवा मी भाजून घेतला आहे.
हं.
थोडासाच भाजायचा, जास्त नाही.
हां.
हे 1 वाटी मी गूळ घेतला आहे, तो आपल्या चवीनुसार आपण घालावा.
हं.
थोडीशी वेलची पावडर
हां.
आणि इसेन्स घेतला आहे व्हॅनिला.
बरं.
आणि शेवटी करायच्या आधी थोडंसं काजू घालणार आहे मी.
गुड.
आता मी हे दाखवते तुम्हाला कसं करायचं ते. व्हॅनिला इसेन्स घातल्यावर ते चांगलं आपण एकत्र करून घेतलं आणि 1 तासभर ते भिजत ठेवलं आहे आपण. आता हे भिजल्यानंतर आपण तूप घेणार कढईमध्ये आणि मग त्याच्यात आपण हे तळणार आहोत.
सांगा काय काय केलं?
आता केळ्याचं जे आपण रसायन केलं होतं त्याच्यात मी रवा घातला, काजू घातले, केळ्याच्या ह्याच्यात आपण गूळ घातला होता. गूळ आणि केळं एकत्र करून घेतलं, त्याच्यात मग रवा घातला आपण भाजलेला आणि मग त्याच्यात काजू आणि शेवटी करायच्या आधी व्हॅनिला इसेन्स टाकला. आणि आता तूप घेतलं आहे, त्या तुपात हे तळून काढायचे आहेत मुळकं. आता मी तळायला घेते. हे असं
भज्यांसारखं केलं आहे.
भज्यांसारखं आपण हे तळतोय आता.
बरं. किती वेळ तळायचं?
हे थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपण गॅस बंद करूया.
तयार मुळकी.
हो हो हो, ही मुळकं तयार झाली आहेत.
हे तुम्ही तुम्ही शोधून काढलं आहे का तुमच्या घरात कोणी बनवत होतं?
उंबरं नाही, माझ्या बहिणीच्या सासूबाई हे करायच्या तेव्हा त्यांनी मला ही रेसिपी सांगितली होती.
हां.
आता त्या नाही आहे तिकडे, त्या गेल्या.
हां, मला वाटलं. हां, म्हणजे म्हातारे ज्यांचे दात नाही, त्यांचे बोळकी झाली आहेत, त्यांच्यासाठी मुळकी असतात.
बरोबर.
ओके, चला.
माझे 32ही दात आहेत परंतु.
त्यामुळे तुमच्यासाठी नाही आहे ते, फक्त म्हाताऱ्या लोकांसाठी आहे.